साळुंके. अनुज माने हातवरती कर. अनुज माने रेड कॉस्ट्युम परिधान केलेला मसूरचा पैलवान आहे. वस्ताद इंद्रजित तनपुरे यांचा पट्टा आहे आणि याच गावचा याच गावच्या कीर्ती मुकुटातील कळस एक मानाचा तुरा असलेला राज कळसकर ब्ल्यू कॉस्ट्युम. एकदा दोघांच्यासाठी जोरदार टाळी करा. पंचेचाळीस ते पन्नास किलो वजन गटात फायनलच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. सतर्क पंच म्हणून या एस कुस्ती कोच सन्माननीय अमर कंसे सर अंगापूर, आमचे गुरुवर्य मार्गदर्शक जितेंद्र कंसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले अमर कंसे. पुढले सर्व पैलवान तयार राहायचं आहे. पावसाचं वातावरण पलीकडच्या बाजूला झालेलं आहे. यस,
व्हिडिओ चालू नाही, चौदा जण बघते ते, चौदा जण लाईव्ह चालू आहे आता. बघा बघा.
रेड शून्य ब्ल्यू एक असा गुणफलक आहे.
आणि यानंतर आजच्या सत्रातली आजच्या दिवसाची शेवटची आणि महत्वपूर्ण लढत, ज्यासाठी सातारा जिल्ह्यातून चौदा खेळाडू सहभागी झाले होते, नऊ तरुण केसरी किताबाचा गदेसाठी जी कुस्ती होणार आहे, या कुस्तीला आणि या कुस्तीगिरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी आपण मॅटवरती यायचं आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व पदाधिकारी बाहेर आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी नऊ तरुण केसरी किताबाची गदा किताब या कुस्तीसाठी घेऊन यायचं आहे. आणि या गावचा भूमिपुत्र, या गावचा सुपुत्र.
दोन्ही पैलवानांच्यासाठी एकदा जोरदार. रेडवाला सुद्धा त्याच तयारीचा आहे. वस्ताद इंद्रजित तनपुरेंचा पट्टा आहे आणि या बाजूला या बोरगावच्या कीर्ती.